झाली सुरुवात खायला मित्रांनो. मीठ लावून मस्त लागतं, एक नंबर. तुम्ही पण करून बघा. मला लय भूक लागली मरणाची. भुकाच्या पोटी माणूस शिळे तुकडं पण खातं. आता कणसं भेटलेत, ती पण उकाडलेली, मीठ लावून मस्तपैकी. हे उतू गेलं, उतू गेलं. बघा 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 बघा. ए, आई, उतू गेलं, उतू. काय ठेवलंय ते? बघा ते. आई, उतू गेलं. ते काय ठेवलंय?
भात.
हा, भात उतू गेला.
सगळा.
हम्म. अजून आणावं लागते बघुल्यातली. संपली. आता ह्याचा नंबर. मीठ लावायचं, मीठ. मीठ लावलं की चालू करायचं फोडायला. हनकी बडीव धुराळा उडीव. नागराज मंजुळे डायलॉग. हनकी बडीव धुराळा उडीव. झालं.